हम्म.
हा एक अर्ध राहतच स्क्रॅचिंग आता.
एक अर्धा नाही, तुझ्या काय जास्ती नाही गेले, एक अर्धे की बात सोडतो.
नाही, एवढं नाही निघत.
पावसाच तेवढं आहे खूप शेट, आता काय करणार शेतकरी?
पाऊस नहीं, चालू होगी पैंतीस में यही बीमारी होगी.
हा का?
पंधरा दिवसात अजून काहीच राहणार नाही आता.
जाऊ दे, नाही राहिला तर काम बंद करून टाकू. काय वेळच काय बोल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले जवळपास चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनींची पण अजून आवक पूर्ण झालेली नाही, कारण काल झालेला मोठ्या प्रमाणात पाऊस, काल जवळपास रात्रीपासून तर सकाळपर्यंत पाऊस चालू होता, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळं थोडाफार आज आवक परिणाम आहे. तर बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. एकशे आठ लोकल, शाहू, गुवाहाटी, एक्सपोर्टचे सगळे बाजारभाव आपण घेतले. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालू राहतो लोकलचा, गुवाहाटीचा, ते आपल्याला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याच येणारे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, मीडियम साईजमध्येच लोकलपर्यंत लोकल माल आहे. कुठले दादा?
आम्ही करंजवन.
करंजवन डॅम ओझेचे. काय भाव मागितले याला आज?
मागितलं एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत मागितलं.
एकशे सत्तर ते एकशे ऐंशी, पावणे दोनशे रुपयेपर्यंत. तुमची काय अपेक्षा आहे?
दोनशे रुपये.
दोनशे पर्यंत. प्लॉट आवरत आले, पाऊस आहे का तिकडं?
मोकार पाऊस, भरपूर पाऊस.
भरपूर पाऊस आहे ना? ठीक आहे, पावसामुळे आता प्लॉट जामच होऊन जातील बघ.
जाम आहे, जाम आहे, जाम आहे ते पण आता आठ दिवसात तर काही राहणारच नाही आता.
हाय ते जाम होते, अवघड परिस्थिती. मार्केट तर नाहीच नाही, पण पावसाने वैतागवलं.
पावसाने वैतागवलं.
बरं ठीक. व्हरायटी अरे म्हणे ना एकशे ग्राफ्टिंग साधीच.
एक योगी एक आर्यमान. नहीं नहीं, साधी साधी
ठीक.
नहीं जम गया ना अभी.
तुम जमा अभी क्या?
जमा हो गए.
जाओ नहीं, कितना है कितना है?
दोनों मिला के सत्तर है, पैंतीस पैंतीस है.
इसको साइड करो, कैसे खाली
ये पूरा पीछे गोल्टी लगा है आगे.
तो क्या एक सौ सत्तर है बोलो ना.
मैं तो बोला आपको पूरा लगा दो, लगेच जाता है.
नहीं पूरा नहीं,
पूरा लगा लो लगेच.
दो सौ. उनको पूछो ना, तुम्हारा क्या चालू है आज की रेंज क्या?
अभी खोलेंगे. सत्तर है दोन्ही दोन्ही सत्तर, दोन्ही सत्तर है. पस्तीस पस्तीस.
तेवढी आपल्या अपेक्षा आहे, दोनशे दोनशे फायनल लागले पाहिजे लगेच.
खेडगाव काय भाव मागितला? एकशे सत्तर रुपये लोकल. व्हरायटी कोणती? अरे मान. माऊली गाव काय परिस्थिती आहे आज? बस तीच आहे का? काही सुधार नाही का मंडीत? पाऊस पाऊस झाला एवढा तरी काही सुधार नाही. काय सुधारेल का नाही मंडी परिस्थिती काही पुढे? सुधारायला पाहिजे. बर,
सांग
सुपर क्वालिटी.
खाली करायचं रेट सांगे नको देऊ.
बोला.
अडीचशे रुपये खाली करायचं.
पहिलंच पुढे
मग त्याच्यामुळेच सांगितलं खाली करायचं रेट लाव. हे रेटचे नको मागं लागू. ते तीनशे नाही, तू सव्वा तीनशे मागून घे, मी द्यायला तयार आहे.
जाऊ दे, बरोबर आहे.
हा बघ माझं काम आहे मोकळं मोकळं.
माल पाहतो, पहिलंच पुढे आहे.
हा माझं ऐकू
माल जोरात आहे.
माल एकदम ठोकळे आहे बघ.
माल चांगला म्हणतो ते सांगितलं मी. दोनशे नाही बोललो, दीडशे नाही बोललो तुला.
कुठला माल दादा आपला?
जांभूळ.
जांभुडके. ग्राफ्टिंग आहे का?
नाही, साधा आहे.
साधा आहे. अरे मान ना.
हे बघ, हे ग्राफ्टिंग आहे.
पहिलाच पुढे आहे. हे
इकडे साहेब काय आता तुम्हाला सगळे सांगायची वेळ आली.
ठीक. मग आता विचारावंच लागत आहे दादा.
पहिलाच
रोजचा एक्सपिरियन्स आहे तुमचा आता किती दिवस रोज
चालायचं.
नाही नाही काय रे तुझी तुझी गाडी गेली.
बर.
बोला ना.
या तीस जाळी आहे, ही पासष्ट जाळी.
तीस आणि पासष्ट. योग्य आहे का?
हा, योगी पस्तीस ग्राफ्टिंग आहे, ही साधी.
ओके. काय भाव?
तीनशे ते पाव द्या.
एक्सपोर्टला एक्सपोर्टलाच ना?
जिला.
तीनशे एकवीस. माल जोरात आहे.
शेतकरी द्वारा सांगा.
हे किती आहे?
या पासष्ट आहे, या तीस.
हम्म.
एक अर्ध राहतच स्क्रॅचिंग आता.
एक अर्धा नाही तुझ्या काय जास्त नाही गेले, एक अर्धे की बात सोडते.
नाही, एवढं नाही निघत.
पावसाच तेवढा आहे खूप आता काय करणार शेतकरी?
पाँच नहीं साल होगी पैंतीस में यही बीमारी हो गई.
हा का?
पंधरा दिवसात अजून काहीच राहणार नाही आता.
जाऊ दे, नाही राहिलं तर काम बंद करून टाकू. काय वेळच काय बोल.
ते काम खरंच काम बंद व्हायला पाहिजे.
अहमदाबाद जाऊ, गुजरात जाऊ,
<laughs>
एम पी जाऊ, काय टमाटर नाही काय. छत्तीसगढ़ रायपुर है, जिसको जहाँ करना है वहाँ जाएगा ना.
बरोबर.
ये लावू का दोनशे
काय तीनशे एक बीच्या पावतो तुम्ही काय दोनशे.
बंगलावाले जाऊ दे ना, बंगलावाले का तू.
क्या भाव बोलो? अकरा का तुम्ही सांगा. क्या लगा दो? जाओ तुम तीन सौ लेकर जाओ, दो सौ अस्सी छोड़ो, जाओ.
लोकल है, एक्सपोर्ट है?
वो नहीं है, जाओ. हाँ, लोकल है, जाओ जाओ तो पड़ता. चलो
कुठले दादा? मातेरवाडी. ठीक.
मार्केट का
पावती एक्सपोर्टची, माल एक्सपोर्टचा आहे का? बरं,
बराबर है, माल लोकल भी खाली हो जाएगा, चल जाएगा माल टाइम तक, टाइम टाइम से चलेगा.
ओके चालेल. माल चांगला आहे.
जाओ खाली करो, हाँ जाओ भाई जाओ, हाँ मंडा जाओ खाली करो.
एकशे आठ आहे ना? अरे मानस. ओके चालेल, चला धन्यवाद. क्या परिस्थिती सेठ, मंडी परिस्थिती क्या है?
परिस्थिति जो है, बारिश ज़्यादा हो गया, जास्ती बारिश, आज माल का थोड़ा कम आएगा.
हाँ ना, नहीं आगे क्या रहेगी मंडी परिस्थिति, सुधरेगी नहीं है?
हाँ हाँ सुधरेगा मंडी, बाजार सुधरेगा, परसों से सुधर जाएगा थोड़ा, पक्का सुधरेगा.
कितना दिन में? परसों से. अभी बारिश भी बहुत है, माल खराब होंगे अभी, प्लॉट भी जाम हो गए का हो?
बारिश बहुत ज़्यादा हो गया, ले जाम झाले. एक तो बाल कम था द्राक्ष में, और ये बारिश से और फर्क पड़ेगा, नुकसान होगा फिर.
हाँ बहुत बहुत अंगूर तो मिलेगा ही नहीं इस साल. <laughs>
हाँ अभी एक दो बारिश हो गया तो और ज़्यादा दिक्कत हो जाएगा. आगे तक मानसून बता रहा है बारिश का.
फिर
हाँ उनतीस तारीख तक खराब है ये मानसून.
ठीक है चलो.
ठीक है, जाओ जाओ बोनी का जाओ.
वरखेड व्हरायटी एकशे आठ. मग अरे माने का काय भाव मागितले याला आज?
एकशे नव्वद एकशे नव्वद
एकशे एकशे नव्वद पर्यंत, एकशे नव्वद रुपये. ठीक. तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे का?
अडीचशे तीनशे
नाही मार्केट चालत त्या मापात. बरोबर आहे, अपेक्षा ठेवली पाहिजे पण शेतकऱ्यांनी, बरोबर आहे की नाही? गाव कोणतं बोलले आपलं?
हिवर चांदवड.
तालुका चांदवड. या लागवडीनंतर करेल का परत?
हा, नवीन चालू दुसरं.
नवीन चालू आहे. ठीक आहे चालेल चला. प्लॉट कसं काय आता सध्या? पाऊस आहे का तिकडे?
हा, पाऊस फुल झाला.
भरपूर पाऊस आहे. प्लॉटच्या नुकसानी काही?
भरपूर.
नुकसानी आहेच प्लॉटच्या. बाजार भाव काय वाढा ना. ठीक आहे चालेल चला. खडक जा. काय भाव मागितला आज
व्हिडिओ चालू आहे काय? कोणची फार्मस आहे काय?
farmasset?
व्यापारी मागायचे एकशे वीस तीस.
एकशे वीस ते एकशे तीस रुपये पर्यंत.
मग मग
क्या चालू है?
हे व्यापाऱ्याला सांगायला पाहिजे पावर काय मेहनत करावं
रुक क्या, अभी रेट खुला नहीं है.
ये ऐसे है, रुक,
लागते शेतकऱ्याला.
नाही, अजून वेळ आहे थोडासा, अजून उतरले नाही ना.
काय वेळ आहे आता टमाटर संपल्यावर मग
गाड़ियां गई अभी गाली पे. एक सौ पैंतीस.
एकशे पस्तीस
तुम क्या लगेगा अभी?
थोडं थांबून.
अजून स्वस्त होईल.
बरं थांबायचंय तुम्हाला
नाही नाही, स्वस्त नाही, पहिले थोडासा उठू द्या ना मार्केट.
<laughs> हा काय मार्केट उठाते आता?
आता? काय मार्केट उठून गेले आता, संपले तर आले प्लॉट आले, परत पावसाळा चालू झाला आता.
आता उठायचे चिन्ह राहिले का हो? गेले आता, सीझन संपला तरी नाही मार्केट उठलं. तुला सांगितलं तेवढं भाव लाव रे तू बिंदास. काही माला गाडी भाडं त्याला सांगितले दोनशे आणि पलटी मार डायरेक्ट.
तुम्ही किती सांगितले? बरोबर, खर्चाच्या मानाने.
मग पन्नास रुपये खर्च आहे त्याला. अरे काही राहील का नाही आम्हाला? सारे वर्षभर आता व्यापाऱ्यानंच लुटलं शेतकऱ्याला. आता तर होऊन द्या काही दोन पैसे शेवट शेवट. हा मग देवळी अशीच गेली तुमची आहे देवळी मजेत.
दिवाळी अशीच गेली का हो आपली? प्लॉट आवरले का आता?
प्लॉट आवरल्या बोलो आहे थोडासा चाळीस पैतालीस चाळीस.
चला.
निफाड. काय भाव मागितला याला?
एकशे एकाहत्तर रुपये.
लाल लागा पुरा लालच आहे का?
हा.
व्हरायटी कोणती आपली?
अरे मग
अरे मान एकशे एकाहत्तर पर्यंत मागितला. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये. ठीक आहे. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
चालू आहे हो. काल पावसात गाडी अटकेला होता म्हणून माल लाल झाला.
हा का, ठीक आहे. पाऊस जोरात झाला,
पाऊस जोरात झाले मग माल अटकून राहिले. काल आले आणताना आले, मग आज आणले, आज लाल झाले.
आज आणले. ठीक. आता आज म्हणतील थोडे कवडी फुटेल द्या. <laughs> हा, वडाळी भुई व्हरायटी कोणती आपली?
आज कवडी मागू राहिले.
अरे मान
अरे मान काय भाव मागितला आज?
आत्ताशी आलो.
इतक्यात आले. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
काय आहे
हाय ते रेंजमध्ये देणे मोकळं होऊन थांबून तर काही मजा राहत नाही.
काय त्या रेंजमध्ये नाही.
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आता?
हा,
वडाळी भुई ना? ओके, चालेल चला. मागचा काय भाव दिला होता काल, परवा, तेरवा?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये. किती दिवस तरी? तीन चार दिवस.
चौथा दिवस.
बर. अरे मान काय भाव मागितले याला आज?
एकशे ऐंशी मागितले.
एकशे ऐंशी पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे तुमची, काय भाव जायला पाहिजे?
दोनशे अकरा तरी गेला पाहिजे.
दोनशे अकरा पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट कसं काय दादा तिकडे सध्या? पावसाने काही नुकसान आहे आता?
काही नाही, प्लॉट चांगले थोडी.
चांगले. कालचा पाऊस झाला का?
बहुत झालं, बहुत झालं.
भयानक पाऊस झाला ना?
नाही दिया.
एकशे सत्तर अस्सी याच्यावरती काही नाही जाणच का?
हा ना, एक एक
अवघड आहे टमाट्याचं, अवघड झालं यावर्षी.
गाड्या वगैरे पण दहा रुपये कमी होते.
हा ते तर आहे. पावसाने लुटलं शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांनी लुटलं, सगळंच झालं. <laughs> अवघड परिस्थिती सगळ्या.
आधी मार्केट होते.
म्हणजे एकही मालाला भाव नाही भेटला वर्षी.
नाही, काहीच नाही.
कांदा, टमाटे, द्राक्षे तसेच झाले, सोयाबीन तीच मध्ये, मकांची तीच आहे परिस्थिती.
सगळी गंमत ही अशीच.
अवघड. चालेल.
भयानक.
क्वालिटी जोरात आहे. अरे माने ना कोण आहे शेतकरी?
माल मिडियम आहे, खाली झाला पाहिजे. जाऊ जाऊ.
काय लावले योगेश भाऊ?
दहा रुपये कमी सांगितलं.
किती गेला? हो, किती किती गेला?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस लोकल.
हा,
काय भाव मागितले याला?
याला अजून मागितलं नाही, दीडशे रुपये बनत होता एक.
दीडशे रुपयेपर्यंत.
हा,
ठीक आहे. आवरले प्लॉट चालू आहे अजून?
आता आवरल्यासारखंच.
आवरल्यासारखेच. नंतर काही लागवडी परत?
नाही, पाऊस भरपूर.
पाऊस आहे का तिकडे? भरपूर पाऊस. ओके. योगी योगी पस्तीस ग्राफ्टिंग का?
योगी ग्राफ्टिंग.
काय भाव मागितलं आज?
एकशे ऐंशी एकशे नव्वद मागताय.
एकशे ऐंशी ते एकशे नव्वद. ग्राफ्टिंग टमाटो या वर्षी परवडले का तुम्हाला?
यावर्षी खर्च जादा झाला ना,
खर्च जास्त झाला, उत्पन्न कमी झालं भाव नसल्यामुळं.
उत्पन्न कमी झालं, भाव नसते.
बाकी प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगले आहेत,
पण बाजार भाव काही वाढा नाही.
बाजार भावात
ठीक आहे, चालेल. उमराळ्याचा माल आहे मित्रांनो, योगी पस्तीस व्हरायटी आहे, ग्राफ्टिंग माल आहे. ग्राफ्टिंगमध्ये आणि साध्या याच्यात काय फरक राहतो नेमका?
ग्राफ्टिंगचं सुकत नाही, जी डम्पिंग होती ती डम्पिंग होती.
हा ना, बाकी तेवढाच फरक आहे. ॲव्हरेजला काही फरक पडतो का?
आवरेज थोडंसं चालतं बा असं.
म्हणजे हळूहळू चालतो बा प्लॉट, एकखटे वडून नाही येत.
हळूहळू एक कठीण निवडून.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. वडाळी भुई नजीक.
नाही.
काय भाव मागितलं याला?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयेपर्यंत. आर्यमान आहे ना?
हो, अरे वा.
ठीक आहे, आर्यमान व्हरायटी आहे, मीडियम माल आहे, लोकलला दीडशे रुपयेपर्यंत मागितले. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
हे अडीचशे रुपये.
अडीचशेपर्यंत अपेक्षा आहे. ओके, मागचं काय बदलत कुठं?
मागचं दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस रुपये. ओके, चालेल, चला. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे पण सरासरी बाजारभाव आपण बघितले. लाईन आहे, दोन लाईन पण पूर्ण नाही मित्रांनो, अर्ध्या अर्ध्याच्या थोड्या या बाजूला एवढ्या लाईन आहे. आता सध्या आवकेचा विचार करता बाजारभाव परिस्थिती चालू आहे दीडशे, पावणे दोनशे ते दोनशे रुपयेपर्यंत लोकल आणि दोनशे प्लस ते दोनशे सव्वा दोनशे गुवाहाटीचे देऊ राहिले आणि दुबई आणि एक्सपोर्टच्या पावत्या आहेत मित्रांनो. सुपर क्वालिटी मालाला ते देऊ राहिले तीनशे रुपयेपर्यंत, पण तिथे जाऊन थोडंफार दहा वीस तीस रुपये इकडे तिकडे, म्हणजे अडीचशे रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव धरून चाला. दीडशे ते अडीचशे रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. जास्त मीडियम क्वालिटीचे जे माल आहे ते एकशे एकशे अकरा एकशे एकवीस रुपयेपर्यंत ते माल जात आहे मित्रांनो दीडशे रुपयापासून. तर तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव आजचे काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. एक महिन्यापूर्वी जर बाजारभाव बघितले तर एक बाजारभाव म्हणतो आवक जर बघितली मित्रांनो तर हे ग्राउंड पूर्णपणे भरले राहायचे या टायमाला, परंतु आता दोन लाईनी पण पूर्ण होऊ नाही राहिल्या. त्यामध्ये पाऊस पण मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय मित्रांनो. तर तुमच्याकडे पावसाची परिस्थिती कशी आणि टोमॅटोची परिस्थिती कशी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.